आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नकाणे तलावातील गाळ काढण्यात यावा, हरणमाळ तलाव अथवा अक्कलपाडा धरणातून कॅनॉलद्वारे नकाणे तलाव भरण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष कैलास चौधरी, शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, शहर उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर, शहर सरचिटणीस संजय जगताप, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष सुरेश अहिरे, ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यात म्हटले आहे की शहरासाठी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना, तापी पाणी पुरवठा योजना, डेडरगाव तलावातून पाणीपुरवठा करण्यात येत आहे. सद्यस्थितीत नकाणे तलावातील जलसाठा संपल्याने तलाव कोरडा ठाक पडला आहे. त्यामुळे धुळे शहराला आगामी काळात पाणी टंचाईस सामोरे जावे लागणार आहे. सुमारे तेवीस वर्षांपूर्वी असाच नकाणे तलाव कोरडा पडला होता. त्यावेळेस देखील शेतकऱ्यांना गाळ घेऊन जाण्याचे आवाहन केले होते. त्या शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिल्याने तलावातील गाळ काढण्यात आला होता. अनेक वर्षांपासून या तलावातील गाळ न काढल्याने तलावातील पाण्याची साठवण क्षमता कमी झालेली आहे. यामुळे तालुक्यातील व शहराच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना गाळ घेऊन जाण्याचे आवाहन केल्यास व तलावातील गाळ काढला जाईल व तलावाची पाण्याची साठवण क्षमता देखील वाढणार आहे. त्यानंतर तलाव हरणमाळ तलाव अथवा अक्कलपाडा धरणातील पाण्याने भरल्यास शहराला पाणीपुरवठा करण्यास मदत होणार आहे, असे निवेदनात म्हटले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक पंधरा रोजी आम्ही माननीय आपले मंत्री साहेब राष्ट्रवादीचे अनिल दादा पाटील यांना भेटलो आणि धुळे शहरासाठी नकाणे तलाव हा कोरडा झाला असून त्याचा गाळ काढणे संयुक्तिक होईल, कारण जे जेणेकरून पाण्याची क्षमता या तलावाची वाढणार आहे. या तलावाचे गाळ काढून अक्कलपाडा धरणामार्फत कॅनॉलद्वारे तेथे पाणी आणून धुळे शहराची तहान कशी भागवता येईल, कारण आजच्या परिस्थितीलाही धुळे शहरामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवत आहे आणि नकाणा तलाव कोरडा झाल्यामुळे नकाणा तलावावरून येणाऱ्या टाक्यांमधलं स्तोत्र हे बंद झालेलं आहे वाटतं. त्यामुळे जर नकाणा तलाव गाळ काढून जर भरण्यात आला तर त्याचा उपयोग शहरासाठी व गुरंढोरं जनावरांसाठी पाण्यासाठी सर्वांसाठी होणार आहे. म्हणून आम्ही आमचे मंत्री अनिल भाईदास यांना निवेदन दिले असता त्यांनी त्वरित आदेश करून कलेक्टर साहेबांना टंचाईचा विचार करता तातडीने कारवाई करावी असे आदेश माननीय कलेक्टर साहेबांना दिले. त्या त्याचे पत्र आम्ही आजच कलेक्टर साहेबांना सुपूर्द केलं आणि कलेक्टर साहेब बी त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे की तेवीस चोवीस वर्ष झाले त्या तलावातनं आतापर्यंत गाळ काढला गेलेला नाही आहे, जेणेकरून गाळ काढल्याने त्यातल्या पाण्याची क्षमता वाढणार आहे. म्हणून आम्ही जे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांचे आभारी आहोत आणि मंत्री साहेबांचे बी आभारी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.